अंबरनाथ नगर परिषदेची निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रत्येक पक्षातर्फे आता कसून पद्धतीने शेवटचा प्रचार होत आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष यांच्यातर्फे जो प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्ये आज प्रभाग क्रमांक अठरा ब येथील उमेदवार ऐश्वर्या मोटे, मल्लप्पा सांगोले यांच्या प्रचारासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंद शिंदे यांचे सुपुत्र अभिनेते बिग बॉस फेम उत्कर्ष शिंदे हे आले होते. त्यांनी येऊन लोकांना निवडणुकीचे महत्त्व, त्यानंतर आपल्या मताचे महत्त्व सांगितले. त्याचप्रमाणे त्यांचा अनुभवही त्यांनी सांगितला. स्वर्गवासी कैलासवासी सो मीना चंद्रकांत मोटे फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस अंतिम टप्प्यातल्या प्रचारात बद्दल बोलताना तेजश्री करंजुले पाटील म्हणाल्या, आम्ही जर निवडून येऊन सत्ता स्थापन केली तर येथील प्रमुख प्रश्न पाण्याचा आहे, ती मोठी समस्या आहे, ती आम्ही सोडवणार आहोत. तर ऐश्वर्या मोटे यांनी सांगितले की त्यांच्या प्रभागात अवैध धंदे ज्या पद्धतीने चालतात ते सर्व बंद करून आपण एक चांगला प्रभाग घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन उत्कर्ष शिंदे यांनी जनतेला केले आहे. तर मीना मोटे फाउंडेशनतर्फे संस्थापक चंद्रकांत मोटे यांनी त्यांचं स्वागत केले. Bureau report, Dombivli Fast, Ambernath.
अ, प्रतिसाद खूप चांगला आहे जनतेचा आणि मी तेच सांगेन की हा प्रतिसाद आम्हाला वीस तारखेला पण दिसावा, का की आता तर गर्दी होती आहे आणि वीस तारखेला सगळ्यांना आम्ही आव्हान हेच करतो की जास्तीत जास्त मतदान झा झालं पाहिजे. आणि आम्हाला हे अ, इतकं आम्हाला विश्वास आहे की जर लोकं उतरली रस्त्यावर तर ते भाजपलाच मतदान करणार.
कोणता मुद्दा जो जर जिंकून आला तर कोणत्या मुद्द्यावर जास्त काम करणार?
सगळ्यात पहिले बरं सगळेच मुद्दे आहेत, पण सगळ्यात पहिले पाणी हा मोठा प्रश्न आहे आपल्या जनतेचा. त्यामुळे सगळ्या विभागातून येते, ईस्ट असेल वेस्ट असेल तर अ, पाण्याचा प्रश्न आहे तो आणि एक स्वच्छतेचा प्रश्न आहे, त्या मुद्द्यांवर मी काम करणार आहे.
अ, आधी तर मी सांगेन, ह्याच्या अगोदर मी प्रचार करत होती, एक सुद्धा महिला यायला तयार नव्हती त्यांच्या दहशताखाली. पण आज तुम्ही बघताय की महिला अ, महिला आघाडी आहे, परत मग बरेच आपले युवक पण आहेत. तर मी इथेच जिंकली की इथे जे दादागिरी होते, जे ह्यांनी जुगाराचे अड्डे खोलले, दारूचे अड्डे खोललेत, हे पहिले मी बंद करणार. आणखी ह्या अड्ड्यांमुळे हे परिवारावर परिणाम होतोय.
छान वाटलं मला खरं तर येऊन, कारण का महाराष्ट्रभर फिरतोय मी आणि सगळ्याच पक्षांचा प्रचार करतोय खरं तर, पण इकडची ऊर्जा वेगळी आहे. आणि इकडे मला एक दिसलं की महिला जी शक्ती आहे ना, जे उमेदवार आपले उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी किंवा अ, ऐश्वर्या ह्या उभ्या आहेत, ह्या सगळ्यांबद्दल आहे ना मला एक खूप कुतूहलाने सांगावंसं वाटतं की दोघी वाघिणी उभ्या आहेत आणि निडरपणे म्हणतायत, निडरपणे सांगतायत, धडाडीच्या दिसतायत त्या मला. त्या कोणत्या घरातून, मोठ्या घरातून आहेत हे जराही लवलेशी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. पण आम्ही ह्या समाजासाठी, ह्या अंबरनाथसाठी काहीतरी करू इच्छितो हे त्यांच्या भाषणातून मला आता ऐकायला मिळालं.
इतक्या धडाडीच्या, म्हणजे फक्त लाडक्या बहिणी न म्हणता मित्र म्हणे लाडक्या वाघिणी आहेत ह्या, आणि ह्या अंबरनाथच्या लाडक्या वाघिणी आहेत. मला खूप आवडेल की ह्या जिंकून येतील आणि महाराष्ट्राचं नाव मोठं करतील. कारण का बरीच मंडळी महाराष्ट्रभर फिरत असताना बघतो की बऱ्याच जणांना बोलता पण येत नाही, पण ह्या बोलत नाही आहेत, ह्या वाघिणी आहेत, ह्या डरकाळ्या फोडतात. आणि खूप चांगलं वाटतंय की अंबरनाथच्या ह्या झोपडपट्टी भाग जरी असला, गरिबांचा भाग जरी असला तरी त्यांना त्याचे प्रश्न माहिती आहेत. इकडच्या गटारीचे प्रश्न दिसत आहेत, इकडच्या रस्त्याचे प्रश्न त्यांना कळत आहेत, इकडे दारूचे अड्डे जे आहेत, इकडे त्याच्याने काय दुष्परिणाम होतोय संसारावरती, गरीब जनतेवरती, हे त्याला निडरपणे उघडपणे बोलतात. आणि ह्या वाघिणी जिंकल्या पाहिजे असं मला वाटतंय.